सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल की ज्याच्यामध्ये जे काही मुंबई पोलीस भरतीमध्ये सध्याची करंट कंडिशन काय आहे, कशा पद्धतीने मुलांना मार्क मिळत आहेत, कशा पद्धतीने मुलं घाबरत आहेत, वातावरणाचा काही परिणाम होतो का, याचं संपूर्ण विश्लेषण आपण त्या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तुम्ही जर पाहिला नसाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो पाहून घ्यायचा आहे. सो सुरुवातीला एक विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच अपडेट तुम्हाला वेळोवेळी पोहोच होईल. तर आत्ताचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजच एक कात्रणमध्ये लोकसत्तामध्ये एक पोलीस भरती 2024 बद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. ती काय अपडेट आहे, त्याचं विश्लेषण काय आहे किंवा त्यामधील ज्या काही महत्त्वाच्या आकडेवारी दिलेली आहेत की पोलीस भरती किती पदांची होणार, कशी होणार, कोणकोणती पदे असणार आहेत, ह्याच्यावरती संपूर्ण विश्लेषण या व्हिडिओमध्ये होणार आहे. पहिला आपण ते कात्रण आपण वाचणार आहोत, कात्रण पहिला रीड करणार आहोत. जे काही न्यूज आले आज सकाळची, लोकसत्ता असेल, सकाळ असेल, बाकी सगळेच जे काही पेपर आहेत, लोकमत असेल, त्यांनी सुद्धा दिलेली होती, स्वतः फडणवीसांनी सुद्धा अपडेट दिलेली होती, ती सुद्धा अपडेट वेगळ्या पद्धतीने झालेली आहे. मध्येच जे काही विधानसभेची आचारसंहितेच्या अगोदरची बैठक आहे ती पूर्ण झाली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं होतं की एकंदरीत 15,000 जागेची पोलीस भरती होणार आहे. सगळा विषय वेगळा आहे, टोटली वेगळा आहे. जो पण भरती निघत नाही तो पण कुणी सांगू शकत नाही की किती पदांची भरती निघेल. ओके, पहिला आपण जे कात्रण आले ते कात्रण पहिला रीड करूयात आणि मग विश्लेषण असेल ते आपण शेवटी बघणार आहोत. ओके, बघा काय सांगितले लोकसत्ताच्या मध्ये आज सकाळी आलेली बातमी आहे, डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती. बघा डिसेंबरमध्ये, याच्या आधी सांगितले की डिसेंबरपर्यंत निवडणुका वगैरे होऊन जाण्याची शक्यता आहे, पण डिसेंबरमध्ये पोलीस भरती घेणार म्हणजे कदाचित निवडणूक झाल्यानंतर पाडणार की काय, असं सुद्धा प्रश्नचिन्ह सध्या निर्माण झालेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं हे सरकार असेल किंवा हे राजकारणी असतील यांच्यावरती कुणावरतीही आपला तरी विश्वास नाही, विद्यार्थ्यांचा पण नाही आहे. पण विषय अशा पद्धतीने आहे. याच्या अगोदर त्यांनी सांगितलं होतं की लगेचच पाडणार, आता सांगितले डिसेंबरमध्ये. लोकसत्ता काय सांगते डिसेंबरमध्ये. हे आपलं मत नाही आहे, हे जे मीडियामधनं जे पेपरमधनं वृत्तपत्रातनं जे इन्फॉर्मेशन येते ते तुमच्यापर्यंत डे बाय डे पोच करायचं काम मी प्रामाणिकपणे करतोय. पण सरळ सरळ सांगितले की डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती, ठीक आहे. तर राज्यात 7,500 तर मुंबईत 1200 पदे. बघा राज्यात 7,500 पदे सगळी मिळून, काय 3-4 घटक असतील ती मिळून, आणि 1200 पदे हे मुंबईमध्ये आहेत, तेवढं लक्षात ठेवायचं, ते पण सगळी मिळून, ठीक आहे. आणि एकंदरीत मिळून जवळजवळ 1000 सांगितले, राज्यात 7,500 तर मुंबईमध्ये 1200 पदे. ओके, जवळजवळ 9,000 पदांची भरती होण्याची शक्यता आहे असं त्यांचं मत आहे. ओके, आता पूर्ण बघा, अनिश पाटील लोकसत्ताचे जे संपादक आहेत त्यांनी सांगितलेलं आहे मुंबईमधून, राज्यात गेले 2 वर्षात जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. बघा, डिसेंबरमध्ये सांगितले, आधी ऑक्टोबर नोव्हेंबर चालू होतं, आता डिसेंबर डायरेक्टली. ठीक आहे. साधारण 7,500 पदांसाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस दलासाठी 1200 पदे आहेत. बघा, साधारण काय सांगितले, साधारण 7,500 पदासाठी भरती होणार असून त्यात सांगितले, वेगळी नाही, त्यात मुंबई पोलीस दलासाठी 1200 पदे आहेत. ओके. राज्यात 2022-23 व 2022 आणि 23 मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. परत परत सांगतोय, जे काही 7,500 पोलीस भरती सांगितलेली आहे, पहिला पॅसेज काय सांगतोय त्यांच्या म्हणण्यानुसार 7,500 पोलीस भरतीमध्ये 1200 पदे ही मुंबईला जाणार आहेत एकट्या. मध्ये मायनस करून इतर उर्वरित जे काही 34-35 जिल्हे असतील त्याच्यामध्ये ह्या जवळजवळ काय जागा असतील 5-5,500 जागा, त्याच्यामध्ये किती जागा येतील प्रत्येक जिल्ह्याला, 70, 80, 100, बस, त्याच्या पुढं काय नाही. सो अशा पद्धतीनं आणि 2022-23 मध्ये मोठी भरती जी होणार आहे किंवा जी सुरू आहे ती पूर्ण झालेली आहे असं त्यांचं मत आहे. आणि त्याचबरोबर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे असं त्यांचं मत झालेलं आहे. बघूया दुसरा मेसेज. कोरोना काळात सुमारे 3 वर्षे राज्य पोलीस दलात भरती झाली नाही. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेत पोलीस संख्याबळ कमी आहे. गेल्या 2 वर्षात अनुक्रमे 18,000 व 17,000 पदाची मोठी पोलीस भरती राज्यात झाली, परंतु त्या तुलनेने आणखी 7,000 ते 8,000 पोलीस संख्याबळ मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा 7,500ची पदांची भरती होण्याची शक्यता आहे. शक्यता आहे म्हणून त्यांनी सांगितले. हे सुद्धा माहिती परफेक्ट नाही आहे, लक्षात ठेवायचं. डिसेंबरमध्ये सांगितले, याच्या आधी काही वृत्तपत्रांनी वेळोवेळी त्यांची जे काही कल होते ते दर्शवलेले होते, पण लोकसत्तानं आता सांगितले की डिसेंबर म्हणून त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. तत्पूर्वी लवकरात लवकर सध्याची 14,471 पदाची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना दिलेले आहेत. ठीक आहे. आतापर्यंत 25 जिल्ह्यात पोलीस शिपाई, 8 जिल्ह्यात चालक शिपाई व 5 जिल्ह्यात बॅट्समनची लेखी परीक्षा घेण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये सप्टेंबरपर्यंत भरती पूर्ण करण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. जे काही भरती आहे तुम्हाला आधी सांगितलं होतं की 15 सप्टेंबरच्या आतमध्ये या सगळी गोष्टी पूर्ण करायला सांगितल्या होत्या, पण ही जेव्हा निवडणूक पुढे जाणार हे ज्यावेळी कळालं किंवा निवडणूक ज्यावेळी एक एक महिना लेट होणार हे कळाल्यानंतर ही प्रोसेस पूर्ण लेंदी झालेली आहे, लक्षात ठेवायचं. 14 तारखेला मुलींचं सगळे ग्राउंड पूर्ण झालेले होते. अजूनसुद्धा कोणत्याही पद्धतीनं शेवटची संधी दिलेली नाही आहे. ए टीमला बंदोबस्त क्लोज करायला सांगितलेलं होतं परवा दिवशी आणि परत एकदा बोलवलेलं आहे ए टीमला. सो सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. ए आणि बी टीम आहे, दोन्ही ग्राउंडवरती ए आणि बी टीम कार्यरत आहे. महिलांसाठी महिला जे काही अंमलदार आहेत ते आहेत आणि इकडे पुरुषांसाठी पुरुष अंमलदार यांचा बंदोबस्त तैनात आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेली आहे. ओके, बाकी सगळं पावसाळ्यात मुंबई पोलिसांना मैदानी न मिळाल्यामुळे त्याची भरती प्रक्रिया थोडी उशिराने सुरू झाली होती, परंतु तीही लवकरात लवकर संपवण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यात नवीन पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. जोपर्यंत CP मुंबईची पोलीस भरती संपत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही ठिकाणातले, कोणत्याही जिल्ह्यातील, कोणत्याही घटकातील पोलीस भरती पडणार नाही याची नोंद घ्यायची आहे. म्हणजे ही पोलीस भरती सर्वांनाच एकत्र पाडायचा असा त्यांचा प्रयत्न, एवढं लक्षात ठेवायचं. आता पुढचे अपडेट जे आहे बघूया. प्रशिक्षण केंद्राची क्षमता वाढवणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, त्याची सुद्धा इन्फॉर्मेशन त्यांनी याच्यामध्ये दिलेली आहे. तर राज्यात 10 पोलीस प्रशिक्षण केंद्राची क्षमता आता वाढवण्यात आली आहे. सध्या 10 प्रशिक्षण केंद्रामध्ये 8400 पोलिसांना प्रशिक्षण देण्यात येते. येणाऱ्या काळात त्यात दुपटीने वाढ होण्याची शक्यता आहे असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेले आहे. म्हणजे 10 प्रशिक्षण केंद्र तिथं 20 प्रशिक्षण केंद्र सुरू करून त्यांना ही मोठी गोष्ट तयार करायची आहे. पण नुसतं प्रशिक्षण केंद्राची संख्या न वाढवता मुलांची भरतीची संख्या वाढवली तर ते जी वाढवलेली संख्या आहे जे काही सेंटरची ती उपयोगाला येईल असं मला वाटतं. ठीक आहे, 20 जर सेंटर केले आणि तुटपुंजी भरती 7000 पदांची झाली तर 8000 मुलं आत्ताच्या 10 केंद्रामध्ये मावतात ना, मग कशाला पाहिजे? सरळ सरळ आहे. हां, 8000 जी मुलं आहेत ती आत्ताच्या 10 केंद्रामध्ये ट्रेनिंगला जाऊ शकतात, तर 7000 8000 पदांची भरती पाडणार आणि म्हणून त्यांना काय करायचं, त्यांना मोठ्या प्रमाणात दुप्पट संख्या वाढवायची आहे प्रशिक्षण केंद्राच्या. काय करायचं त्या वाढवून? मुलंच नाहीत ट्रेनिंगला, तुम्ही भरतीच पाडत नाही आणि उगाच ढीगभर शासनाचा खर्च करून तुम्ही आमच्याच पैशातनं ती केंद्र उभा करणार आणि उभा केल्यानंतर तुम्ही तुटपुंज्या जागा पाडणार आणि त्या पाडून खूप उपयोग आहेत, त्या धूळ खाईत पडतील. तर तेवढ्या पण प्रमाणात भरती व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. मुंबई पोलीस दलात मनुष्यबळ वाढवणार म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे आणि हे गरजेचंच आहे. तुम्ही मनुष्यबळ वाढवा नाही तर वाढवा नाही वाढवा, विषय असाच असतो. तुम्ही पोलीस भरती पाडत असताना ज्या काही रिझन असतात ते रिझन देऊन तुम्ही एवढे एवढे दाखवताय, सांगताना एवढं सांगताय ढीगभर आणि करताना एवढंच करताय. त्यामुळे ह्या गोष्टी चुकीच्या आहेत असं मला वाटतं. मुंबई पोलीस दलात मनुष्यबळ वाढवणार म्हणून सांगितलेलं आहे. मुंबईत हे गेल्या वर्षी 8000 पदांची भरती झाली होती. त्यातील बहुतांश पोलीस त्यांचे प्रशिक्षण पूर्ण करून सप्टेंबरमध्ये पोलीस दलात दाखल होणार आहेत. तुम्हाला सगळ्या गोष्टी या माहीत आहेत. मुंबईत 4230 पोलीस शिपाई भरती प्रक्रिया सुरू आहे. या भरतीसाठी जवळजवळ 2572 पोलीस हवालदार, 917 चालक, 717 तुरुंग हवालदार आणि 24 बॅट्समन पदासाठी अर्ज करण्यात आले आहेत.
ठीक आहे, सो बघूयात. सर्वांची मैदानी परीक्षा सुरू आहे. याशिवाय मुंबई पोलीस दलाला आणखी 1200 कर्मचाऱ्याची आवश्यकता असून डिसेंबरमध्ये होणाऱ्या भरतीनंतर ही पदे भरली जाणार आहेत. शेवटची जी लाईन आहे ती अतिशय महत्त्वाची आहे. परत सांगतोय बघा काय म्हणतात, सर्वांची मैदानी परीक्षा सुरू आहे. याशिवाय मुंबई पोलीस दलाला आणखी 1200 कर्मचाऱ्यांची आवश्यकता असून, नाही 1200 पदांची आवश्यकता नाही. कमीत कमी एकट्या मुंबईला जवळजवळ 10 ते 12 हजार पदं जर भरली गेलीत, एकट्या मुंबईला म्हणतोय पोलीस कॉन्स्टेबलची, तर कुठे हे बॅलन्स. याच्यामध्ये 15,000 जरी पदे भरली मुंबईसाठी एकट्या तरी सुद्धा ती कमी आहे, लक्षात ठेवायचं. खूप मोठा लोड मुंबई पोलीसवरती आहे. तुम्ही कधी तर आला कधीतरी इथल्या कर्मचाऱ्यांना विचारा मुंबईमधल्या की बाबा तुमची अवस्था काय आहे, तुम्हाला सुख समाधान काय आहे का, कशा पद्धतीने ड्युटी असते, कशा पद्धतीने सगळ्या गोष्टी असतात, कशा पद्धतीने बंदोबस्त लागतोय आणि इतर ज्या जिल्ह्यातील ड्युटी आहेत त्याच्या कम्पॅरिझनमध्ये मुंबई पोलिसांची ड्युटी कशा पद्धतीने विचारू शकताय. मला कम्पॅरिझन करायचं नाही, पण जे आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे त्यांनी जे एकट्या मुंबईवरती ज्या गोष्टी दिलेल्या आहेत, फक्त 1200 पदे एकट्या मुंबईला गरज आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, पण ते ॲक्च्युअलमध्ये नाही आहे. हा आकडा वेगळ्या वेगळ्या प्रमाणात आहे. जवळजवळ 15,000पेक्षा जास्त पदे जरी भरली तरी सुद्धा ती कमी आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं ह्या ज्या गोष्टी आहेत पूर्ण विश्लेषण लोकसत्ताने दिलेलं होतं. हे लोकसत्ताने जर दिलेलं असेल तर त्याच्या आधी फडणवीसांनी 9,000 पदांची पोलीस भरती करणार म्हणून सांगितलेलं होतं. त्यानंतर जे काही पुढची जी इलेक्शन आहे त्याच्या अगोदर, त्याच्या पार्श्वभूमीवर आचारसंहितेच्या अगोदर जे काही त्यांची मिटिंग झालेली होती, अंतर्गत बैठक झालेली होती, त्याच्यामध्ये जवळजवळ 15,000 आजचा आकडा त्यांनी सांगितला होता, पण ते पण कुठं चुकीचं ठरत आहे. त्याच्या अगोदर सकाळमध्ये एक महत्त्वाचं म्हणजे गृह विभागातील एक सिनियर पर्सनने सांगितलं होतं की जवळजवळ 7,000 पदांची पोलीस भरती आम्ही करणार आहोत. म्हणजे हे अशा वेगवेगळ्या पद्धतीच्या बातम्या या समोर येत आहेत आणि ह्या येत राहतील. ह्याचा त्रास मात्र नाही विद्यार्थ्यांना बसणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काय करायचं ही सुद्धा गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे. विद्यार्थ्यांनी फक्त काय करायचं आहे, आत्तापासून एक एक पाऊल लहान का असेना पण ते पुढं टाकण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करायचा आहे. जेवढं तुम्ही ग्राउंडला वेळ आत्तापासून द्याल त्याच्या दुपटीने वेळ तुम्हाला लेखीला जर देता आला तर 100% येणाऱ्या जी काही 7,000 असेल, 8,000 असेल, 9 असेल, 15,000 असेल, कितीही असू दे, तिथंपर्यंतची एक वर्दी, एक पोस्ट हे हक्काचे तुमचे असेल, जे कोणीही घेऊ शकणार नाही. खूप महत्त्वाचा विषय होता. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे विद्यार्थ्यांनी काय करायचं ह्या पण गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याच्या अगोदर 2021च्या पोलीस भरतीनंतर लोकमतनं पण सांगितलं होतं की महाराष्ट्राला 90,000 पोलिसांची गरज आहे. त्यातली ही जर 30,000 जर सोडली तर अजून सुद्धा 60, 50, 60,000 जे काही कॉन्स्टेबल आहेत त्यांची गरज महाराष्ट्राला आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्या 9,000 आणि 10,000 जागांची काही गरज नाहीये. तो विषय होता 22चा, आता 24 संपेल, 25 चालू होईल, म्हणजे तो आकडा वाढलेला आहे. जसं पोलीस भरती इकडं पूर्ण होत आहे तसं त्या पद्धतीने दुपटीनं हे आकडे वाढत असताना दिसून येतात. पण डिपार्टमेंट ओरिजिनल आकडे तुमच्यापर्यंत पोच करत नाही, कारण त्या गोष्टी जर तुम्हाला पोच झाल्या तरीसुद्धा मग समाज जागा होईल, समाज पेटून उठेल, समाज आपल्या विरोधात येऊन रस्त्यावर उभा राहील, आंदोलन करेल आणि आपली सगळ्या गोष्टी खरी बाहेर पडतील. म्हणून कोणत्याही पद्धतीने ह्या बातम्या बाहेर दिल्या जात नाहीत याची नोंद घ्यायची आहे. मग विद्यार्थ्यांनी काय करायचं? विद्यार्थ्यांना एक विनंती करतोय, ज्यांना ज्यांना वर्दी पाहिजे त्यांना आता सूचना करतोय, तुम्ही आतापासून दोन दोन पावलं चालायला चालू करा. लेखीच्या बाबतीत मात्र तुम्हाला 4 पावले हे तब्बल चालावे लागतील तर आणि तरच तुम्हाला एखादी पोस्ट भेटू शकते. तर लोकसत्तानं काय सांगितले, जवळजवळ 7,500-8 हजार पदांची भरती हे करणार आहेत म्हणून सांगितले. फडणवीसांनी 9,000 पदांची सांगितले, एकट्या मुंबईला 1200 पदांची गरज आहे म्हणून सांगितले. तर अशा पद्धतीने हे सगळं सर्कल जे आहे ते तुम्हाला मी समजून सांगितलेलं आहे. हे माझं मत नाही, हे लोकसत्ताचं मत आहे. जशी काही अपडेट येत राहतील डे बाय डे, आता उद्या कुणाची तर दुसरीच अपडेट येईल किंवा होम डिपार्टमेंटकडून येईल, त्यामुळे बाकी सगळ्या गोष्टी सुरू आहेत. पण एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, जो काही आकृती बंद आहे तो आकृती बंद मागवायला सुरू होण्याचे चान्सेस जोरात तयार झालेले आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे पोलीस भरती ही पडणार आहे, पण यांनी पण जे सांगितले ते डिसेंबरमध्ये पाडणार म्हणून सांगितले, त्यामुळे कुठंतरी प्रश्नचिन्ह परत एकदा तयार झालेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. जे काही आतमध्ये आहेत ते विश्लेषण पूर्ण तुमच्यापर्यंत केलेलं आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं विश्लेषण आवडलं असेल तर एक विनंती करतोय की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे. ओके, सो सर्व विद्यार्थ्यांना मी शेवटच्या टप्प्यामध्ये शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.